आणि आता एक राजकीय बातमी. आपल्या पराभवानंतरही लोकांनी आपल्याला सन्मान दिला. आता ही लोकं आपल्याला लोकसभा निवडणुकीत विजयी करतील असा विश्वास पंकजा मुंडे यांनी बीडमध्ये व्यक्त केला. त्याचप्रमाणे आपण राजपुत्र नाही, रयतपुत्र असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी, पाहूया.
बीड लोकसभा निवडणुकीला आता रंग यायला सुरुवात झालेली आहे. अर्ज देखील आता उमेदवार दाखल करणार आहेत. भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे माझ्यासोबत आहेत. रजनीताई पाटील काल इथं आलेल्या होत्या.
हो का?
हा, ते असं म्हणाले की राजपुत्र विरुद्ध रयतपुत्र असा संघर्ष होणार आहे बीडमध्ये. कसं पाहताय याच्याकडे?
<laughs> मला माहित नाही, मला वाटतं ते रयतपुत्र मी आहे असं त्यांना म्हणायचं असेल, कारण मी राजपुत्र नव्हेच, मी रयतपुत्रच आहे.
ते तुम्हाला हा बर बर. बजरंग सोनवणेचं आव्हान असणार आहे, कसं पाहता? खरं तर ध्रुवीकरण होताना पाहायला मिळतं, पण निवडणुकीच्या अगोदर तुम्ही जे फिरताय, लोकांशी संवाद साधताय, त्याच्यात नेमकं काय पाहायला मिळतंय?
लोकांची इच्छा खूप आहे, आपण त्यांच्या हृदयाला हात घातला पाहिजे, त्यांना पटेल असं बोललं पाहिजे, तर ते मत देतील.
हम्म. बर बर.
आणि त्यांना ज्यांना नाही पटवू शकणार ते नाही देणार. हे निवडणुकीचं भविष्य असंच असतं. विजयाचं गणित मांडत असताना योग्य गोष्टी पटवून देण्यासाठीच जास्त कसरत करावी लागते. अयोग्य गोष्टी पटवायला काही फक्त एक अफवा पसरवावी लागते, आणि जे खरं असतं त्याला अफवा पसरून जमत नाही, त्याला सत्य सिद्ध करायला जास्त कठीण परिश्रम घ्यावे लागतात. पण मला नेहमी एक गोष्ट माझ्यापासून कधी दूर नाही झाली, ती म्हणजे माझा सन्मान. मी पराभवातही सन्मानच लोकांनी मला दिला, माझ्या संघर्षातही सन्मान दिला. आता ह्या विजय तर होणार निश्चित आहे, विजयातही सन्मान मिळावा अशी अपेक्षा आहे, पण विजय विजय असतो आणि तो कसाही असेल तरी तो जनतेने आपल्याला आपल्या पदरात टाकलेला.